स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आटोपताच राज्यात पुन्हा एकदा निवडणुकीचे वारे वाहणार आहे. महाराष्ट्रातून राज्यसभेच्या सात जागा रिक्त होत असून लवकरच निवडणूक जाहीर होते. त्यासाठी बड्या नेत्यांकडून लॉबिंग सुरू झालंय. सर्वाधिक हालचाली या भाजपच्या गोटात आहेत. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांना यावेळी संधी मिळेल अशा चर्चा आहेत. अशा वेळेस महाराष्ट्रातलं राज्यसभेचं नेमकं गणित कसं असेल याचाच आढावा या व्हिडिओतून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि तुम्ही पाहताय प्रहार न्यूज. दोन एप्रिलला महाराष्ट्रातून राज्यसभेवर गेलेले सात खासदार निवृत्त होते. यामध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार, रामदास आठवले, प्रियंका चतुर्वेदी, रजनी पाटील, फौजिया खान यांसारख्या नेत्यांचा समावेश आहे. हे खासदार दोन हजार वीस मध्ये निवडून गेले होते. तेव्हा राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं. आज मात्र परिस्थिती पूर्णतः बदलली आहे. राज्यसभेच्या निवडणुकीत विधानसभेतले आमदार मतदान करतात. एका खासदारासाठी सदतीस आमदारांचा कोटा ठरतो. सध्या महाविकास आघाडीचं संख्याबळ तुलनेने खूपच कमी झालं. म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे दहा आमदार, काँग्रेस सोळा, उबाठा वीस आमदार. याचा अर्थ तीनही पक्षांकडे मिळून फक्त शेहेचाळीस आमदार आहेत. म्हणजे त्यांची सगळी ताकद जरी एकत्र केली तरी महाविकास आघाडीला फक्त एकच जागा मिळू शकते. दुसरीकडे महायुतीची स्थिती खूपच मजबूत आहे. भाजपकडे एकशे बत्तीस आमदार, शिवसेना सत्तावन्न आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे चाळीस आमदार आहेत. मित्र पक्षांसह त्यांचं एकूण संख्याबळ दोनशे पस्तीस पर्यंत पोहोचतं. याचा अर्थ आहे महायुतीचे किमान सहा उमेदवार राज्यसभेवर निश्चितपणे निवडून जातात. या सहापैकी भाजपला चार जागा मिळण्याची दाट शक्यता आहे. भाजपकडून राज्यसभेवर जाणाऱ्यांमध्ये विनोद तावडे यांचं नाव सर्वाधिक चर्चेत आहे. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभेची उमेदवारी नाकारल्यानंतर कोणताही वाद न घालता तावडे यांनी राष्ट्रीय पातळीवर काम सुरू ठेवलं. गेल्या पाच ते सहा वर्षात ते महाराष्ट्राबाहेर राहून भाजपच्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळत आहेत. बिहार विधानसभा निवडणूक असो किंवा पक्षाचं संघटनात्मक काम, विनोद तावडे विश्वासू नेते ठरले. त्यामुळे तावडे यांना यावेळेस राज्यसभेवर पाठवणं योग्य ठरेल असं भाजपमधील वरिष्ठ नेत्यांचं मत आहे. तसंच रामदास आठवले यांनाही पुन्हा संधी मिळू शकते. शिवाय गेल्या वेळी संधी हुकलेले डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे यांचंही नाव चर्चेत आहे. भाजपच्या चार जागांपैकी एका जागेवर महिला उमेदवार निश्चित मानला जातो. त्यामुळे विजया रहाटकर यांना पुन्हा संधी मिळेल असं बोललं जातं. या सगळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका महत्त्वपूर्ण मानली जाते. ते ज्या नावांना पसंती दर्शवतात त्या नावावर केंद्रात शिक्कामोर्तब होणार आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात राज्यसभेच्या मैदानात कोणते डाव रंगतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विनोद तावडे यांच्या गळ्यात खासदारकीची माळ टाकतील का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्रहार न्यूज लाईनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.